नमस्कार, मी सुजाता, स्वागत आहे तुमचं. तर मी इथे कटिंग करून घेतलं, फक्त मी तुम्हाला मेजरमेंट दाखवते. इथं पूर्ण उंची घेतली मी 14, त्यात 1 इंच ॲड करून घेतलं आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग, अर्धा इंच लुजिंग घेतलं आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन. इथं कमरेचा घेतला चौथा भाग, 1 इंच टकसाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन. इथं बोटनेक गळा असल्यामुळे इथं गळ्याची रुंदी मी 4 इंच ठेवले आणि पूर्ण शोल्डर 7.5 इंच आहे आणि त्याच्यानंतर मुंढासुद्धा 7.5 इंच आहे. त्याच्यानंतर 4 इंच गळ्याचं उंची आणि रुंदी दोन्ही दिले. गळ्याचं बोटनेक आकार देऊन कट करून घेतलं आणि त्याच्यानंतर पूर्ण आपली गळ्याची उंची घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला जी हवी ती डिझाईन टाकले आणि तशी मी कॅनव्हासवर पण ड्रॉ करून घेतली आणि ती कॅनव्हास आणि आपला एक्स्ट्रा अस्तरचा कपडा घेऊन एक अटॅच करून घेते. इथे बोटनेक डिझाईन गळा आहे आपला त्याच्यासाठी आणि शोल्डरच्या साईडने अर्धा इंच उतार देऊन कट करून घेतले मी तिथे. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आणि कट मारून शिलाई देऊन घ्यायची. त्याच्यानंतर अस्तरचं सेंटर काढून घेतलं आहे आणि आपण जे कॅनव्हासवर ड्रॉ करून घेतलं त्याचा सेंटर काढून इथे पिन लावून अटॅच करून घेतलं. व्यवस्थित सेंटरला सेंटर जॉईन करायचं आणि पिन लावून घ्यायची आणि जे आपण पेनाने कॅनव्हास ड्रॉ केलं आहे त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना एकदम सावकाश हळूपणे मारायची, जेणेकरून आपला जो गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित आला पाहिजे. शिलाई मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्राचा मध्ये कपडा आहे तो कट करून घ्यायचा.
त्याच्यानंतर कट मारून घ्यायचे व्यवस्थित, जेणेकरून आपण जे जॉईन केलेलं आहे, अटॅच केलेलं आहे त्याला ते पलटल्यानंतर आपला गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित आला पाहिजे. त्याच्यासाठी पलटवून झाल्यानंतर त्याच्यावर दाब शिलाई देऊन घ्यायची. तर बघू शकता आपल्या गळ्याचा आकार किती सुंदर आलेला आहे. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर इथं मेन फॅब्रिक त्याच्यावर ठेवून अटॅच करून घ्यायचं. इथं मेन फॅब्रिक नेटचा असल्यामुळे मी त्याला मध्ये कट करणार नाही आहे, तसंच अटॅच करणार आहे. अर्धा इंचाची शिलाई द्यायची खालच्या साईडने. आणि गळ्याच्या साईडने पाव इंच शिलाई देऊन एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि अस्तरला आणि मेन फॅब्रिकला पलटी मारून घ्यायची. गळ्याचा आकार व्यवस्थित येण्यासाठी इथे सुद्धा कट छोटे छोटे द्यायचे. पलटी मारून घ्यायची आणि दाब शिलाई देऊन घ्यायची इथे.
गळ्याच्या साईडने सुद्धा दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर मध्ये जे आपण नेट कट नाही करणार आहोत त्यासाठी अस्तरचे जे डिझाईन केलेले आहे आपण तिथं शिलाई मारून घ्यायची, जसा आकार आहे तसा. जर तुम्ही इथे कपडा ब्लाऊज पीस जर कपडा चांगला असेल तर त्याच्यामध्ये आपण तो कट करून तिथं तुम्ही लेस लावू शकता किंवा लटकन लावू शकता. त्याच्यानंतर टकसाठी इथे घ्यायचं, उंची 4.5 इंच घेतले आणि टक्सची रुंदी 1 इंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टक्स देऊन घ्यायचे. बघू शकता किती सुंदर गळ्याचा आकार आलेला आहे आपला. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.